महाराष्ट्रभरात गणेश विसर्जनाचा उत्साह ओसंडून वाहतोय. अकोले तालुक्यातील विविध गणेश मंडळांच्या मिरवणुका जल्लोषात सुरू आहेत. अकोले शहरातील अगस्ती विद्यालयाच्या गणपती विसर्जन मिरवणुकीत पारंपरिक नृत्य, लेझिम, झांज पथक, वारकरी दिंडी आणि आदिवासी नृत्य सादर करत विद्यार्थ्यांनी जल्लोष केला. अकोले शहरातील मॉडर्न हायस्कूलमध्ये गणेश विसर्जन सोहळ्याच्या निमित्तानं सांस्कृतिक कार्यक्रमांचा जल्लोष पाहायला मिळाला. विद्यार्थ्यांनी विविध पारंपरिक नृत्य आणि कला सादर करून अकोलेकरांची मने जिंकली. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या जयघोषात मोठ्या उत्साहात गणपती बाप्पांना निरोप देण्यात आला. गणेश विसर्जनाच्या मिरवणुका अजूनही सुरू असून कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस यंत्रणा सज्ज झाली आहे. तालुक्यातील अवैध दारू विक्रेत्यांना तडीपार करण्यात आला आहे, तर तिघांवर एका वर्षासाठी प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली आहे. तसेच विसर्जन मिरवणुकीला डीजेवर बंदी घालण्यात आली असल्याची माहिती पोलीस निरीक्षक मोहन बोरसे यांनी दिली आहे. अकोले पंचायत समितीच्या आरोग्य विभागात तब्बल 4 कोटींपेक्षा अधिकचा घोटाळा उघडकीस आला आहे. 2017 ते 2024 या काळात लिपिक आणि काही कर्मचाऱ्यांनी मिळून गैरव्यवहार केल्याचं विशेष लेखापरीक्षणात समोर आलं. तपासणीत 56 वाटेकरींची नावं उजेडात आली असून खरे दोषी कोण यावर प्रश्नचिन्ह कायम आहे. अनेक निर्दोष प्रामाणिक कर्मचाऱ्यांवर कारवाईची टांगती तलवार लटकत आहे, अशी चर्चा कर्मचाऱ्यांमध्ये सुरू आहे. अकोले तालुक्यातील दुर्गम आदिवासी भागातील 11 शाळांमधील तब्बल 400 गरजू विद्यार्थ्यांना शाळेच्या बॅगचे वाटप करण्यात आले. पुणे येथील उद्योजक वैभव लोढा यांच्या सहकार्याने आणि अनिल गंभीरे यांच्या प्रयत्नातून हा उपक्रम राबवण्यात आला होता. बॅग्स वाटपावेळी विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले, तर नवीन दप्तर मिळाल्यानं त्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसांडून वाहत होता. अकोले तालुक्यातील वारंगुशी गावात अवैध दारू आणि गांजा विक्रीविरोधात ग्रामस्थांचा संताप उसळला आहे. प्रशासनाला वारंवार पत्रव्यवहार करूनही दखल न घेतल्यानं ग्रामस्थांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे. उद्या रविवारी 7 सप्टेंबर रोजी वारंगुशी फाटा येथे ग्रामस्थ रास्ता रोको आंदोलन करणार आहेत. गावातील कुटुंब उद्ध्वस्त करणाऱ्या अवैध दारू गांजा विक्रेत्यांवर कठोर कारवाई न करणाऱ्या राजूर पोलीस प्रशासनाच्या विरोधात हे आंदोलन होणार आहे. गावकऱ्यांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन ग्रामपंचायतीकडून करण्यात आलंय.
संगमनेर तालुक्यातील मानाच्या सोमेश्वर गणपतीची विसर्जन मिरवणूक मोठ्या उत्साहात पार पडली. विसर्जनाच्या आधी गणपतीची आरती करण्यात आली होती. आमदार अमोल खताळ, माजी मंत्री बाळासाहेब थोरात आणि आमदार सत्यजित तांबे यांच्या उपस्थितीत एकत्र येत गणरायाची आरती करण्यात आली. कट्टर राजकीय विरोधक या निमित्तानं एकत्र आल्याचं पाहायला मिळालं. अकोले तालुक्यातील वारंघुशी येथे अवैधरित्या साठवलेल्या पेट्रोल डिझेलवर स्थानिक गुन्हे शाखेनं धाड टाकून कारवाई केली आहे. या कारवाईत तब्बल 6,49,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या कारवाईत दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांच्या ताब्यातील प्लास्टिक ड्रम, बॅरल आणि पिकअप वाहनही जप्त करण्यात आलं आहे. पुढील तपास सुरू आहे. आज अनंत चतुर्थीच्या दिवशी अकोले आणि संगमनेरमध्ये ढगाळ वातावरणामुळे गणेश विसर्जन सोहळ्यांना हलक्या पावसाचा सामना करावा लागला आहे. अकोले तालुक्यात काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी पावसाच्या हलक्या सरी कोसळल्या. तर संगमनेर तालुक्यातही तुरळक ठिकाणी हलका पाऊस झाला. पुढील 24 तासात हवामान दोन्ही तालुक्यांमध्ये असंच राहण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे.